LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
आँगणवाडी सेविका भरतीत पाच कोटींच्या कथित घोटाळ्याचा आरोप. राज्यातील आँगणवाडी सेविका भरती प्रक्रियेत पाच कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याचे गंभीर आरोप समोर येत असून या प्रकरणामागे कोकिळाताई नावानं ओळखली जाणारी एक कथित मुख्य सूत्रधार असल्याची चर्चा सामाजिक माध्यमांमधून जोर धरू लागली आहे. गोरगरीब महिलांना नोकरीचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट केल्याचे गंभीर आरोप संबंधित व्यक्तींवर होत असून या संपूर्ण प्रकरणात राजकीय हस्तक्षेपामुळे सत्य दडपले जात असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. त्या कोकिळेला वाचवणारा लाल चोचेचा हिरवा पोपट कोण? राजकीय आशीर्वादामुळे चौकशी रखडवली जात आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. अनेक पात्र उमेदवारांना डावलून पैशाच्या जोरावर भरती झाल्याचा आरोप होत असून जनतेच्या पैशाचा हिशोब कोण देणार, असा थेट सवाल उपस्थित केला जातो आहे. खोटे शिक्के वापरून बनावट ऑर्डर काढली गेली असल्याचं समोर आलंय. कथित घोटाळ्याची सखोल चौकशी कधी होणार? दोषींवर कठोर कारवाई कधी केली जाणार? सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील व नागरिकांकडून निष्पक्ष चौकशीची जोरदार मागणी होत असून गोरगरीब जनतेला लुटणाऱ्यांचा राजकीय अंत अटळ आहे, असा इशाराही देण्यात येतोय. लवकरच सर्व तथ्यांसह या प्रकरणाचा पर्दाफाश जनतेसमोर केला जाणार असल्याचा दावा करण्यात येत आहे. सत्य दाबता येत नाही, दोषी लवकरच जेरबंद होतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. मुख्य संपादक भूषण पवार.